नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करत असतानाच मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असणारा व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये इंडेक्ससह ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण कसं करायचं असतं हे आपल्याला लक्षात येईल. तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर आत्ता उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये त्याची लिंक तुम्हाला दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. जर काही कारणामुळे आय बटनमध्ये तुम्हाला ती लिंक मिळाली नाही तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया आणि डायरेक्टली जाऊया चार्टवर. इथे बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बाकी सर्व विश्लेषण कालच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. आता डायरेक्टली बघणार आहोत की सोमवारसाठी आपल्याला वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल काय आहे. सोमवारसाठी वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे शेहेचाळीस हजार सहाशे त्र्याण्णवची, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की शेहेचाळीस हजार सातशेची ही लेवल आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल कोणती आहे तर खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल ही आहे, ही लेवल आहे शेहेचाळीस हजार तीनशे चौदाची. राऊंड फिगर घेतोय आपण शेहेचाळीस हजार तीनशे, शेहेचाळीस हजार सातशे, चारशे पॉईंटचा डिफरन्स आहे, त्यामुळे साधारणपणे शेहेचाळीस हजार पाचशेच्या आसपास आपल्याला सेंटर लाईन सुद्धा घ्यावी लागली आहे. आता आपण बघू शकतो की सेंटर लाईनच्या खालच्या बाजूला आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे. आता जर समजा इथे ओपन झालं आणि इथे ओपन होऊन जर खाली जात असेल आणि शेहेचाळीस हजार तीनशेची लेवल ब्रेक होत असेल तर काय होऊ शकतं, सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. कारण आपण वीकली अँड डेली टाइम फ्रेमच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की बँक निफ्टी आपल्याला लक्षात येते की साईडवेज झालेला आहे आणि एका रेंजमध्ये अडकलेला आहे. त्यामुळे रेंज ब्रेकआउट ज्या दिशेने येईल त्या दिशेने एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. तर खालच्या दिशेनं मुवमेंट झाली तर खालच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट बघू बघायला मिळू शकते. शेहेचाळीस हजार तीनशेच्या खाली शेहेचाळीस हजार दोनशे, शेहेचाळीस हजार शंभर आणि शेहेचाळीस हजार पर्यंत आपल्याला बँक निफ्टी मग खाली येतात बघायला मिळू शकतो. इथे ओपन झालं आणि वर जात असेल, शेहेचाळीस हजार पाचशेच्या वर टिकत असेल तर आपल्याला एक ब्रेकआउट मिळेल वरच्या दिशेनं. आणि असं झालं तर आपल्यासाठी पहिलं टार्गेट काय असणार आहे, शेहेचाळीस हजार सातशेचं. शेहेचाळीस हजार सातशे सुद्धा जर ब्रेकआउट आलं तर मग आपल्याला ही टार्गेट आहे शेहेचाळीस हजार आठशे, शेहेचाळीस हजार नऊशे आणि सत्तेचाळीस हजार अशा प्रकारे आपल्याला वरच्या बाजूला टार्गेट बघायला मिळू शकतात. पण खाली ओपन होऊन वर जात असेल तर बरंच अंतर पार करायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला मग एवढी मोठी टार्गेट ठेवता येणार नाहीत. आपल्याला काय करायला लागेल, साधारण शेहेचाळीस आठशे किंवा शेहेचाळीस नऊशे पर्यंतच टार्गेट ठेवावं लागेल. हे झालं फ्लॅट ओपन झालं आणि वर किंवा खाली गेलं तर. गॅपअप ओपन झालं तर गॅपअप ओपन झालं तर सुरुवातीला काय होईल, थोडंसं एकदा प्रॉफिट बुकिंग येईल आणि त्याच्यानंतर मग आपल्याला कुठला तरी पॅटर्न बनवून डब्ल्यू पॅटर्न असेल किंवा आणि कुठलाही बुलिश पॅटर्न बनवून जर वर जात असेल तर मग शेहेचाळीस सातशेच्या वर आपल्याला ह्या तिन्ही लेवल बघायला मिळू शकतात. जर गॅपअप ओपन होऊन खाली येत असेल तर मग पुन्हा साईडवेज होण्याची शक्यता आहे, जसं इथे आपल्याला साईडवेज होताना बघायला मिळालं. कदाचित काय होईल, आता ह्या वरच्या सेगमेंटमध्ये साईडवेज होईल, आपल्याला ते येणाऱ्या काळामध्ये लक्षात येऊ शकेल. जर गॅप डाऊन ओपन झालं तर मग काय होईल, तर मग एकदा आपल्याला असं बघायला मिळेल की बाउन्स येईल. आणि हा बाउन्स काय येईल, कारण ज्यांनी ह्या लेवलपासून सेलिंग केलंय त्यांना गॅप डाऊन ओपनिंग नंतर लगेच चांगला प्रॉफिट दिसायला लागेल आणि मग ते लोक थोडंसं शॉर्ट कव्हर करू शकतात आणि म्हणून थोडासा इथे आपल्याला रिकव्हरी बघायला मिळू शकते. आणि त्यानंतर मग काय प्राइस ॲक्शन होते, त्यानंतर पुन्हा खाली जाऊन हा जो काही लो असेल हा ब्रेक केला तर मग आपल्याला खालच्या लेवल बघायला मिळू शकतात. शेहेचाळीस हजार तीनशेच्या खाली शेहेचाळीस हजार दोनशे, शेहेचाळीस हजार शंभर आणि शेहेचाळीस हजार अशा तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूने बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि उद्याच्या इंडेक्समध्ये आपल्याला वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे तो म्हणजे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये आपण विश्लेषण करायला आणि इम्पॉर्टंट लेवल बघायला सुरुवात करूया. निफ्टी मिड कॅप सिलेक्ट आपल्याला मागच्या आठवड्यात अतिशय स्ट्रॉंग बघायला मिळाला आणि त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता की आत्ता सुद्धा आपल्याला इथे शेवटच्या दिवशी खूप चांगली तेजी होताना बघायला मिळाली आहे. आता थोडंसं शेवटी नॅ-, नॅचरली Intraday जे ट्रेडर्स असतात ते प्रॉफिट बुकिंग करतात, म्हणून दिवसभर जरी वर गेलं तरी शेवटी थोडंसं खाली येताना आपल्याला मार्केट बघायला मिळतं. वरच्या बाजूला जी इम्पॉर्टंट लेवल आहे ती आपण इथे काढली आहे, ही लेवल आहे अकरा हजार बेचाळीसच्या आसपास. खालच्या बाजूची जी इम्पॉर्टंट लेवल आहे ती आपण इथे काढली आहे, ही लेवल आहे दहा हजार नऊशे पंच्याहत्तरच्या आसपास. दोघांमध्ये पन्नास पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण एक सेंटर लाईन काढलेली आहे आणि ही सेंटर लाईन आहे अकरा हजार सातच्या आसपास. तर आता ओपनिंग कुठे होतंय? ओपनिंग वर झालं आणि पुन्हा दहा अकरा हजार एक्केचाळीसच्या वर टिकत असेल तर मग आपल्याला वर जात असताना अकरा हजार सहासष्ट, अकरा हजार एक्क्याण्णव, अकरा हजार एकशे सोळा अशी तीन टार्गेट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. जर वर ओपन होऊन खाली येत असेल तर साईडवेज होऊ शकतं. गॅप डाऊन ओपन झालं आणि गॅप डाऊन ओपन होऊन जर खालच्या बाजूला जात असताना हे दहा हजार नऊशे पंच्याहत्तरची लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर मग आपल्याला काय होऊ शकतं, दहा हजार नऊशे पन्नास, दहा हजार नऊशे पंचवीस आणि दहा हजार आठशे पंच्याहत्तर अशा आपल्याला तीन लेवल खालच्या बाजूला सुद्धा मग बघायला मिळू शकतात दहा हजार नऊशे पर्यंतचं. खाली येत असतानाची टार्गेट पुन्हा सांगतोय, दहा हजार नऊशे पन्नास, दहा हजार नऊशे पंचवीस आणि दहा हजार नऊशे. तर अशा पद्धतीनं तीन टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टी आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या दोन इंडेक्स विषयीचं विश्लेषण. आता आपण उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचे मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही काय करू शकता, त्याचं स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. इथे मी तुम्हाला निफ्टीचा चार्ट दाखवतोय. निफ्टी सुद्धा आपल्याला खूपच साईडवेज होताना बघायला मिळालेला होता शुक्रवारी. त्यामुळे आता सोमवारी ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट होण्याची शक्यता आहे. तर हे झाला निफ्टीचा चार्ट. आपण पुढे जाऊया आणि फिन निफ्टीचा चार्ट सुद्धा बघून घेऊया. फिन निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली होती. मी तुम्हाला चार्ट दाखवतोय, जर आवश्यकता असेल तर तुम्ही काय करू शकता, त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि तुम्ही सुद्धा तुमच्या चार्टवर अशा प्रकारच्या लेवल्स काढून मग उद्या कशा प्रकारे त्याच्यात मुवमेंट होते हे लक्षात घेऊ शकता. तर हे झालं चारही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला टाइम फ्रेम डेली करावी लागेल स्टॉकचं अनालिसिस करताना आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला एक एक स्टॉक दाखवायला सुरुवात करतो. तर इथे मी स्टॉक एकत्र केलेलेच आहेत ऑलरेडी. सगळ्यात पहिला जो स्टॉक आहे हा विप्रो आहे. विप्रो हा स्टॉक मी तेजीसाठी घेतलेला आहे. याची दोन कारणं आहेत. पहिलं एक कारण असं दिसतंय आपल्याला की मागचे बरेच दिवस आपल्याला हा जो हाय बनला होता किंवा इथे जर तुम्ही बघितलं तर एक शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली होती. त्यानंतर बराच दिवस आपल्याला रिकव्हरीसाठी लागले आणि फायनली आपण हा जो शूटिंग स्टार बनलेला होता त्याचा जो हाय होता म्हणजे ही रेझिस्टन्स लेवल होती, ही रेझिस्टन्स लेवल ब्रेक करून आपण वरच्या बाजूला क्लोजिंग दिलंय. आता तुम्हाला विप्रोचा चार्ट जर डिटेलमध्ये समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला थोडंसं मागे जावं लागेल आणि इथे मी तुम्हाला ह्या ज्या लेवल काढल्या आहेत याचं महत्त्व सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यासाठी मी थोडंसं तुम्हाला काय करतोय, झूम आउट करतोय आणि खूप जास्त मागे घेऊन जातोय, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. जर तुम्ही विप्रोचा इतिहास बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की इथे आपल्याला अ, एकच मिनिट, मी तुम्हाला चार्ट ऍडजस्ट करून दाखवतो. इथे तुम्हाला एक एम पॅटर्न झाला होता बघा, टॉपला इथे तुम्हाला एक एम पॅटर्न झाला होता आणि ह्या एम पॅटर्नचा ब्रेकआउट नंतर आपल्याला एक खूप मोठं सेलिंग बघायला मिळालं होतं. तुम्ही इथे बघू शकता सातशे एकोणचाळीसच्या आसपास म्हणजे सातशे चाळीस रुपयाच्या आसपास हाय बनवल्यानंतर ह्या स्टॉकनं, आणि हे साधारण कधी होतं तर सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये, तर त्याच्यानंतर सप्टेंबर दोन हजार एकवीस नंतर ह्या स्टॉकमध्ये सातत्यानं सेलिंग आलं, सेलिंग आलं. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता कॉन्सोलिडेशन झालं बराच वेळ. तुम्हाला इथे लक्षात येईल की, अ, ऑगस्ट, अ, जून पासून साधारणपणे, अ, जून बावीस पासून आतापर्यंत म्हणजे साधारणपणे डिसेंबर तेवीस पर्यंत खूप दिवस ह्या एरियामध्ये कॉन्सॉलिडेट झाला हा स्टॉक आणि आता आपल्याला तो वर जाताना दिसतोय. त्यामुळे अतिशय चांगला पॅटर्न बनवलेला आहे आणि फिफ्टी पर्सेंट लेवलला आपण टच केलेला आहे. मी तुम्हाला आता इथे दाखवतो की जो हाय बनला होता आणि लो बनला होता त्याची फिफ्टी पर्सेंट लेवल कुठे येते, त्याची फिफ्टी पर्सेंट लेवल पाचशे शेहेचाळीस रुपयाच्या आसपास येते. आणि इथे सुद्धा लक्षात येईल बऱ्याच दिवसांचा जो लेवल होती, रेजिस्टन्स होता, तो ब्रेक केलाय आणि पाचशे शेहेचाळीस रुपयाचा आपल्याला आता रेजिस्टन्स घेतलेला आहे. जर इथे काय होऊ शकतं, थोडंसं वर जाईल, लेवल टेस्ट करायला खाली येईल आणि परत वर जाईल, असं काहीतरी प्राइस ऍक्शन जर झाली आणि बुलिश प्राइस ऍक्शन झाली तर येणाऱ्या काळामध्ये या स्टॉकमध्ये खूप मोठी तेजी होऊ शकते. अशा पद्धतीचा हा स्टॉक आहे. लगेच होईल असं नाही, कदाचित थोडं वर जाईल, मग थोडे दिवस इथे खाली राहील आणि मग परत वर जाईल. अशा पद्धतीनं जर ह्या स्टॉकमध्ये ब्रेकआउट आला, पाचशे शेहेचाळीसच्या वर हा स्टॉक टिकत असेल तर इमिजिएट आपल्याला पुढचं टार्गेट जे आहे ते पाचशे ब्याण्णव रुपयाचं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. असं करत करत तो पुन्हा सातशे चाळीस रुपयाच्या दिशेनं येणाऱ्या काळामध्ये जाऊ शकतो. अर्थात हे काही एक दोन दिवसामध्ये किंवा एक दोन महिन्यात जाईल असं नाही, हळूहळू हळूहळू प्राइस ऍक्शन बनवत, पण आता ती प्राइस ऍक्शन इथनं होऊ शकते. ही मेक ऑर ब्रेक लेवल आहे. ब्रेकआउट तरी मिळू शकतो किंवा ब्रेकआउट फेल सुद्धा होऊ शकतं. दोन्ही झालं तरी मोठी टार्गेट आपल्याला बघायला मिळतील. वर गेलं तर आपण इथे पाचशे ब्याण्णवचं टार्गेट ठेवू शकतो, खाली आलं तर आपण इथे पाचशेचं टार्गेट ठेवू शकतो. म्हणजे आपल्याला लक्षात येईल चाळीस पन्नास चाळीस पन्नास म्हणजे दहा दहा टक्क्याची आपल्याला इथे टार्गेट्स दिसत आहेत जी मेक ऑर ब्रेक मध्ये मिळू शकतात. तर हा पहिला स्टॉक आहे, जरा डिटेल सांगितलं. पुढचे स्टॉक मी पटापट सांगतोय. एस बी आय लाईफ मध्ये सुद्धा तुम्हाला लक्षात येईल की बरेच दिवसांपासूनच आपल्याला इथे ही लेवल जी होती ही लेवल आपल्याला एक रेजिस्टन्स म्हणून काम करत होती. मी आता काय करतो, थोडासा अजून झूम करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल त्या लेवलचं महत्व. तर इथे तुम्हाला लक्षात घ्या की आपण कधीपासून, डिसेंबर महिन्यापासून डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून आतापर्यंत आपल्याला ही लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. चौदाशे ब्याण्णवची ती लेवल आहे. आपण ब्रेकआउट दिलंय. ब्रेकआउट दिल्यानंतर काय होऊ शकतं, आणखीन थोडं वर जाईल, कदाचित कदाचित लेवल टेस्ट करायला खाली येईल आणि मग वर जाईल. असं प्राइस ॲक्शन बनवू शकतं. आणि अशी प्राइस ॲक्शन बनवली तर हा स्टॉक येणाऱ्या काळामध्ये हळूहळू सोळाशे, सतराशे, अठराशे रुपयापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. स्टॉकचं नाव आहे एस बी I life. तिसरा स्टॉक बघूया जो तेजीसाठी आपण घेतलेला आहे, तो सुद्धा ब्रेकआउटचाच कॅन्डिडेट आहे. आपण इथे बघितलं तर आपल्याला लक्षात येईल, हा स्टॉक मी पूर्वी सुद्धा अनेक वेळा सांगितलेला आहे. स्टॉकचं नाव आहे अडानी पोर्ट. तर अडानी पोर्ट स्पेशल हा जो स्टॉक आहे, ह्या स्टॉकमध्ये तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल बरेच दिवसांचं इथे आपल्याला जी रेझिस्टन्स लेवल होती त्याला ब्रेकआउट मिळालंय. पुन्हा तेच सांगतो, वर जाईल, खाली येऊ शकतं आणि मग जाऊ शकतं. पुढचं आपलं टार्गेट असणार आहे तेराशे चौपन्न रुपयाच्या आसपास. स्टॉकचं नाव आहे अडानी पोर्ट. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचे जे तीन आहेत ते मी आता पटापट दाखवायला घेतो. हे तीनही आपण बेरिश पॅटर्न दिसत आहेत म्हणून घेतलेले आहेत. बेरिश पॅटर्न आपल्याला कोणता दिसतोय, तुम्ही जर बघितलं तर पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन या स्टॉकमध्ये आपल्याला एक बेरिश एनगल्फिंग पॅटर्न झालेला दिसतोय. आदल्या दिवशीचा हाय हा होता, लो हा होता. तुम्ही जर बघितलं तर शुक्रवारचा हाय आपल्याला इथे आहे, लो इथे आहे, म्हणजे ह्या कॅन्डलच्या आतमध्येच ही रेड कॅन्डल बनली आहे. जर शुक्रवारचा लो ब्रेक झाला तर ह्या स्टॉकमध्ये सेलिंग येऊ शकतं. दोनशे अडुसष्ट रुपये हे पहिलं टार्गेट असणार आहे, दोनशे त्रेसष्ट रुपये हे दुसरं टार्गेट असेल. तर अशा पद्धतीनं हा स्टॉक पॉवर ग्रीडचा जर हा लो ब्रेक झाला आणि ह्याच्या खाली एक पंधरा वीस मिनिटं टिकलं तर ही टार्गेट आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळू शकतात. पहिला स्टॉक आहे पॉवर ग्रीड. दुसरा स्टॉक आहे सेम तसंच आहे, स्टॉकचं नाव आहे टोरंट पॉवर. तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला एक बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला आहे. हा जर शुक्रवारचा लो ब्रेक झाला तर मग आपल्याला साधारणपणे हे जे टार्गेट आहे अकराशे वीस रुपयाचं हे पहिल्यांदा बघायला मिळू शकतं. त्याच्या खाली आलं तर अकरा दहाशे पन्नास पर्यंत हा स्टॉक मग खाली येऊ शकतो. तर हे झालं दुसरा स्टॉक, स्टॉकचं नाव आहे टोरंट पॉवर. आता आपण शेवटचा स्टॉक बघणार आहोत. या स्टॉकचं नाव आहे आदित्य बिर्ला फॅशन. आदित्य बिर्ला फॅशनमध्ये आपल्याला काय दिसतंय, आदित्य बिर्ला फॅशनमध्ये आपल्याला असं दिसतंय की एक चांगलं सेलिंग झालेलं होतं, त्यानंतर एक बाउन्स आला, सपोर्ट लेवल जी होती या सपोर्ट लेवलला धरून एक बाउन्स आला. बाउन्स कुठपर्यंत आला, रेझिस्टन्स लेवल आपली जिथपर्यंत होती तिथपर्यंत आला आणि तिथून पुन्हा खाली चाललंय. म्हणजे आता आपण एन शेप बनवण्याच्या तयारीला लागलेलो आहे. इथपर्यंत खाली आलं, वर गेलं, परत खाली येते. जर हा लो तुटला येणाऱ्या काळामध्ये तर काय होऊ शकतं, दोनशे सत्तावीसच्या खाली आल्यानंतर हा स्टॉक दोनशे वीस रुपयापर्यंत खाली येताना बघायला मिळू शकतो. तर मुद्दाम आज मी थोडे जास्त स्टॉक दाखवले, सहापैकी तीन किंवा चार मध्ये जरी आपल्याला चांगल्या पद्धतीनं विश्लेषण करता आलं तरी देखील आपल्याला येणाऱ्या काळामध्ये असे पॅटर्न्स ओळखून स्टॉक कसे सिलेक्ट करायचे असतात हे तुमच्या लक्षात येऊ शकेल. हे झालं आजचं विश्लेषण. या विश्लेषणामध्ये हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर तुम्ही नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ तुम्हाला मी अपलोड केल्या केल्या विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.